नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आयर्न,फायबर व विटॅमिन्सने भरपूर असलेला नाश्ता बनवूया. हा नाश्ता ग्लूटेन फ्री व कमी तेलातला आहे. ह्यात पीठ मळणे, लाटणे ह्या स्टेप्स कराव्या लागत नाही. डायबिटीज असेल तर व इतर सर्वांसाठीच हा नाश्ता उत्तम आहे. methi निर्जंतुक करण्यासाठी एक घरगुती ट्रिक वापरली आहे, ती तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळेल. हा पोटभरीचा नाश्ता मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. त्यासाठी एक जुडी ताजी methi निवडून तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यामुळे त्यातील माती व कचरा निघून गेला आहे. आता methi निर्जंतुक करण्यासाठी एक ट्रिक बघूया. त्यासाठी एका बोलमध्ये पाणी घेतले आहे, त्यात थोडेसे मीठ मिक्स करूया. मेथीवर पेस्टिसाइड्स मारलेले असतात, त्यामुळे ही स्टेप करणे खूप गरजेचे आहे. ह्या पाण्यात methi घालूया. तीन मिनिटे पाण्यात बुडवून ठेवूया. कुठलीही पालेभाजी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर तीन मिनिटे मिठाच्या पाण्यात ठेवावी. मेथीपासून बनणारा हा नाश्ता थंडीच्या दिवसात अवश्य खावा. तीन मिनिटे झाली आहेत. methi एका चाळणीत काढूया. तुम्हाला ही ट्रिक आवडली ना, मग एक लाईक झालेच पाहिजे. निथळण्यासाठी बाजूला ठेवूया. methi निथळली आहे. ही बारीक कापून घेऊया. जेवढी बारीक कापता येईल तेवढी बारीक कापावी. आपण मेथीचे धिरडे बनवण्यासाठी फक्त पाने घेतली आहेत. थंडीच्या दिवसात सकाळी पौष्टिक नाश्ता खावासा वाटतो. सध्या मार्केटमध्ये methi भरपूर प्रमाणात मिळत आहे. अशा पद्धतीने methi बारीक कापली आहे. आता वाटण बनवूया. मिक्सरच्या भांड्यात तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसणाच्या सात ते आठ पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, जिरे दोन छोटे चमचे. पाणी न घालताच जाडसर वाटून घेऊया. ह्यामुळे मेथीच्या धिरड्याला चव व सुवास खूप छान येतो. एका बोलमध्ये चिरलेली methi, हिरव्या मिरचीचे वाटण, बारीक कापलेला एक मध्यम आकाराचा कांदा, बारीक कापलेला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो. कांदा व टोमॅटो बारीकच कापावा. कापलेली कोथिंबीर, कापलेला पुदिना. पुदिन्याने खूप छान चव येते. हळद अर्धा छोटा चमचा, चाट मसाला अर्धा छोटा चमचा. ह्याने मेथीचे धिरडे खूप चटपटीत होते. चाट मसाला अवेलेबल नसेल तर लिंबाचा रस घालू शकता. काश्मीरी लाल तिखट एक छोटा चमचा, हिंग पाव छोटा चमचा, एक छोटा चमचा ओवा कुस्करून घालूया. ओवा व हिंगामुळे पचन छान होते. पांढरे तीळ दोन मोठे चमचे मिक्स करूया. हा पोटभरीचा नाश्ता मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता.
तांदळाचे पीठ पाव कप, बेसन पीठ एक कप, चवीनुसार मीठ मिक्स करूया. मेथीच्या जुडीच्या आकारानुसार बेसन पीठ कमी जास्त लागू शकते. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवूया. पाणी कमीच वापरावे. नंतर आवश्यकता वाटल्यास थोडेसे पाणी घालूया. ह्यावर झाकण ठेवून दहा मिनिटे बाजूला ठेवूया. तोपर्यंत चटणी बनवूया. नाश्त्याबरोबर ही चटणी खूप छान लागते. मिक्सरच्या भांड्यात एक कप निवडून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, पाव कप पुदिना हा स्वच्छ धुवून घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या, मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, लसणाच्या दोन तीन पाकळ्या, भाजलेले शेंगदाणे एक मोठा चमचा. ह्याने चटणी दाटसर होईल, चवीलाही छान होईल. जिरे पाव छोटा चमचा, हिंग चिमूटभर, काळे मीठ पाव छोटा चमचा, ह्याने खूप छान चव येते. अर्ध्या लिंबाचा रस, ह्याने रंग छान येतो, चवही खूप छान येते. चवीनुसार मीठ, पाणी दोन मोठे चमचे, पाणी कमीच घालावे. बारीक वाटून घेऊया. ही बघा, हिरव्या रंगाची चटपटीत हिरवी चटणी तयार आहे. आता भिजवलेले मिश्रण बघूया. मिश्रण घट्ट झाले आहे. ह्यात थोडेसे पाणी घालूया. मेथीच्या सुक्या भाजीचे पाच प्रकार ह्या व्हिडिओलाही तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला आहे. त्याची लिंक वर आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मिश्रण एवढे दाटसर पाहिजे, धिरडे तव्यावर पसरता आले पाहिजे. तुमचे मिश्रण घट्ट झाले तर एक दोन चमचे पाणी मिक्स करू शकता व पातळ झाले तर थोडीशी methi किंवा बेसनपीठ मिक्स करावे. गॅसवर नॉनस्टिक तवा गरम केला आहे. त्यावर एक छोटा चमचा तेल गरम करूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. तव्यावर मिश्रण अशा पद्धतीने पसरूया. धिरडे लहान मोठे जसे आवडते तसे बनवू शकता. हे थोडेसे जाडसर असते. एकसारखे पसरूया, गोल आकार देऊया.
ह्यावर एक मिनिटासाठी झाकण ठेवूया. एक मिनिटानंतर झाकण काढूया. वरची बाजू सुकली आहे. कडेने थोडेसे तेल सोडूया. दुसऱ्या बाजूने उलटूया. मेथीमुळे हा नाश्ता खूप पौष्टिक आहे, त्यामुळे हा नेहमीच्या आहारात समाविष्ट करू शकता. पुन्हा एक मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता मेथीचे धिरडे खमंग भाजून घेऊया. हे छान भाजले आहे, काढून घेऊया. दुसरेही मेथीचे धिरडे भाजले आहे. आता आपण ह्यावर मुलांसाठी चीज किसून घालूया. तुम्हाला माहीतच आहे, मुलांना चीज खूप आवडते. सकाळी घाई असते तेव्हा ह्या नाश्त्याची तयारी रात्रीच करून ठेवू शकता. एकदा बनवला तर तुम्ही नेहमीसाठी आठवड्यातून एकदा तरी नक्की बनवाल. हा खूप हेल्दी आहे. थोडेसे ओरेगॅनो. हे मुलांना एवढे आवडेल की तुम्ही हे त्यांना टिफिनलाही देऊ शकता. हा खूप चटपटीत व चविष्ट लागतो. नाश्त्यासाठी असाच हेल्दी पदार्थ हवा. हा पोटभरीचा व चविष्ट नाश्ता आहे, न्यूट्रिशियस आहे. घरातीलच साहित्यात तयार होतो. डायबिटीज असेल तर किंवा आजारी व्यक्तीसुद्धा खाऊ शकेल, इतका हेल्दी हा नाश्ता आहे. हे तुम्ही दही, लोणचे किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. तयार आहे मेथीचे धिरडे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.